जागा देऊन काढलं पाहिजे का नाही मला तू सांग. न्याय आहे का नाहीये? एवढ्या पन्नास वर्ष ब- आमच्याकडनं पैसे खूप काढलं आ आणि एवढी एवढी मोठी मॉल हाटीला रोडवर झाल्या, ते का डासळणार ते?
बरोबर.
आ त्याला डासळायला त्यांना येत नाही मी ना, आमचं गरीबाचीच कुकी डासळायची मी.
मावशी मागे या हो.
रेल्वेचं आम्ही तेच म्हणले, एस एफ सी मॉल पण ह्यातच आहे, काढा. टेलिफोन ऑफिस ह्यातच आहे, ह्या ह्याच्यात आहे, काढा. होय, एस एफ सी मॉल ह्यात आहे, काढा किती.
तर नगरपालिकेत पैसे भरल्यात, भरले का नाही बाळा? हे रेल्वेची जागा आहे, रेल्वेने नोटीस दिलेला आहे आमच्यापाशी. आ आणि अयोध्या येऊन काढायला लागलाय म्हटल्यावर कुठली न्याय म्हणायचं रे बाळ? तू सांग बरं. आ मग नगरपालिकेने पैसा कशाला खाल्ला?
बरोबर.
आ आ हा नंबर आहेत आमच्या खोक्याची.
दिले खोक्याला नंबर?
आ पराय जागा देऊन काढलं पाहिजे का नाही मला तू सांग.
तुमचं कशाच दुकान होतं?
न्याय आहे का नाहीये? एवढ्या पन्नास वर्ष ब- आमच्याकडनं पैसे खूप काढलं आ आणि एवढी एवढी मोठी मॉल हाटीला रोडवर झाल्या, ते का डासळणार ते?
बरोबर. बरोबर आहे.
आ त्याला डासळायला त्यांना येत नाही मी ना, आमचं गरीबाचीच कुकी डासळायची मी.